कामोठ्यामध्ये आई माऊलीचा व युवक मित्र मंडळ तसेच पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर, मंडळाचे अध्यक्ष हॅपी सिंग यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या जल्लोषात कामोठ्यामध्ये साजरा करण्यात येत आहे. यावेळी अभिनेत्री महाराष्ट्र हास्य जत्रा वनिता खरात यांच्या उपस्थितीमध्ये दांडिया उत्सव साजरा करण्यात आला.
काय ऐकायचंय तुम्हाला? कोणता डायलॉग ऐकायला आवडेल? मामा मामी, तू इथं काय करतोयस? आ? तू इथं काय करतोय? मी माझं बघेन, तू तुझं बघ ना. आलंय मोठे नटून. बा बायका लई नटले, नटव्यात दिसतंय सगळ्या. आ? पोरं पण लई चिकनी दिसायला लागली बाया आज. बाया सगळे पांढरे पांढरे कपडे घालून आले, शोधायला लागेल मला खाली येऊन. हा, नाचायचं का माझ्या बरोबर कुणाला? बरं चला, येते मग खाली मग. आणि सगळ्या लहान मुलांना माझे नमस्कार आणि गोदगोद बाबा. सगळे कसं सारखे दिसतंय आणि लहान पोरांना कोणी चिरडून टाकू नका, कारण वणी लई शहाणी आहे. कोणाच्या बापाला घाबरत नाही, कळलं ना? Bye, thank you thank you thank you thank you. कसे आहात तुम्ही सगळे? एक नंबर, खूप सुंदर दिसतंय आणि तुम्ही नाचायचे थांबलात त्याबद्दल I am so sorry. मला अजिबात तुम्हाला अं, नाचायचं थांबवायचं नाहीये. आयदर इथे एक छान ग्रुप आलेला आहे, छान नटून आले, खूप सुंदर दिसताय तुम्ही सगळे आणि तुमच्यासोबत मला एक राऊंड करायचा आहे डान्सचा. त्यापूर्वी हॅपी सिंग सर आणि हरविंद कौर मॅडम, तुम्हा सगळ्यांचे तुम्हाचे खूप आभार, तुम्ही मला इथे बोलवलं आणि इतकी संख्या बघून मी काय नाचायची थांबणार नाही असं मला वाटत नाहीये, त्यामुळे मी खाली येणार आहे तुमच्यासोबत नाचायला. सो रेडी? येस, गाणं बजाव.